ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती साहिल मालेकरवरती. तर भरपूर दिवसानंतर मित्रांनो आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करतोय. काही कारणास्तव मित्रांनो आपण व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही आजवर. तर मित्रांनो तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, आजपासून आपण Ganpati Bappa special video editing येणार आहे, तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की असलेच व्हिडिओ इंटरेस्टिंग आपल्या यूट्यूब चॅनलवरती रोज तुम्हाला बघायला मिळेल. आणि हो मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मटेरियल आहे, तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केले तर टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये तिथं लिंक देऊन आहे. आणि हो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या मटेरियलला कसल्याही प्रकारचा पासवर्ड नसतो मित्रांनो, त्याकरता तुम्ही चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, कसल्या प्रकारचा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगकडे वळूया. तर पहिले मित्रांनो बिटमार्कवरती यायचं आहे. बिटमार्कवरती जाऊन तुम्हाला इथं फोल्डरमध्ये दिलं जाणार व्हिडिओ. मित्रांनो हा व्हिडिओ 11.13वरती येऊन इथून कट करून घ्यायचा आहे. कट झाल्याच्या नंतर मित्रांनो याची जी साऊंड आहे त्याला तुम्ही 0 करून घ्या, मी केलं नव्हतं तर तुम्ही करून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला हे जी PNG आहे ते तुम्हाला ॲड करायची आहे. जिथवरी मित्रांनो व्हिडिओ तिथवरीचे आपल्याला PNG घ्यायची, थोडी झूम करून घ्यायची आहे मित्रांनो, थोडं बरं दिसेल. झूम केल्याच्या नंतर मित्रांनो प्लस की द्यायची आहे. तर मित्रांनो ही प्लस की नाही देऊन आपल्याला दुसरी प्लस की द्यायची आहे, जी झूम आउट झूम इन होतात ती प्लस की द्यायची आहे. मित्रांनो हे प्लस मी हे वाली जी की आहे ती हटवून टाकणार, मी परत त्याच्यावर येणार, इथे जाऊन प्लस की झूमवाली द्यायची. तर पहिले मित्रांनो प्लस की द्यायची आणि इथे दुसरी येऊन दुसरीकडे प्लस की द्यायची. त्याच्यानंतर मित्रांनो याची जे फर्स्टला येऊन झूम आउट करून घ्यायचे, 0 करून घ्यायचे तुम्हाला. त्याच्यानंतर बघू शकता असल्या प्रकारची इथे इफेक्ट येणार. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथून बॅक जायचं आहे, इथून फोटो ॲड करायचे आहे मित्रांनो, जे समोर फोटो ॲड करायचे आहे बघू शकता.
जसं मी करतो तसंच तुम्हाला पण सेम फोटो ॲड करायचे मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असल्याच रीलचे व्हिडिओ एडिटिंगसाठी आपल्या चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा, कारण की हेच व्हिडिओ आपल्या समोर जाऊन येणार आहे मित्रांनो. थोडं मित्रांनो व्हिडिओ लेट येणार, एक एक दोन दोन दिवसाचे गॅप नाही येणार, कारण की थोडं मी कामात आहे मित्रांनो, त्यामुळे. बघू शकता तुम्ही फोटो ॲड करून घ्या आणि सगळे मटेरियल मित्रांनो भेटून जाणार आपल्या टेलिग्राम चॅनलवर. तर भरपूर दिवसानंतर आपण व्हिडिओ अपलोड करतोय मित्रांनो, बघू शकता असल्याबरोबर व्हिडिओ झालेला आहे इथवरी आपला. त्यानंतर मित्रांनो बॅक जायचं, स्नेक व्हिडिओवर जायचं, पहिल्या इफेक्टला कॉपी करायचं. पहिल्या इफेक्टला कॉपी केल्यानंतर बीटमार्कवरती यायचं. बीटमार्कवरती आल्याच्यानंतर मित्रांनो पहिला फोटो आहे त्याला द्यायचं, दुसऱ्या फोटोला सोडून द्यायचं, तिसऱ्याला द्यायचं, चौथ्याला सोडून द्यायचं, पाचव्याला द्यायचं. बघू शकता एक फोटो सोडून एकाला द्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो हे 4-5 फोटो लगातार झाल्याच्यानंतर जे छोट्या छोट्या बीट्स आहे, त्यानंतर पहिला फोटो येतो त्याला पण ह्याच इफेक्ट द्यायचा आहे. त्याच्यानंतर एक सोडायचा आहे, दुसरा द्यायचा, एक एक सोडून त्याला द्यायचं मित्रांनो. त्याच्यानंतर बॅक जायचे, दुसरा इफेक्ट कॉपी करायचे. दुसरा इफेक्ट कॉपी केल्याच्यानंतर मित्रांनो जे आपण एकामागे एक फोटो सोडले होते त्यांना हा इफेक्ट द्यायचा आहे. जे मित्रांनो कंटिन्यू जे बीटमार्क आहे थोडे थोडे अंतरावर त्यांना वेगळा इफेक्ट आहे, बघू शकता. जसं मी करतो तसं तुम्हाला सेम करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, तो एक लास्टचा फोटो इफेक्ट राहिला. त्याच्यानंतर मित्रांनो बॅक जायचं, परत स्नेक वरती तिसरा इफेक्ट आहे ते कॉपी करून घ्यायचं आहे. जे मित्रांनो कंटिन्यू जे बीटमार्क आहेत थोडे थोडे अंतरावर त्या सगळ्यांना हाच इफेक्ट द्यायचा आहे. बघू शकता आपण देऊया, तर बघू शकता मित्रांनो एक राहिला त्याला पण देऊया. त्यानंतर मित्रांनो बघू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ एडिटिंग झाले तरी तुम्ही चॅनलवर नाही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ उद्याला बाय बाय.